मित्रांनो, मानसिक त्रास, ज्या व्यक्तीला हा मानसिक त्रास असतो त्याला अनेको संकटांनी आणि अडचणींनी घेरलेले असते. म्हणजे ज्या व्यक्तीला मानसिक त्रास असतो त्याला बी पी, शुगर, त्याच्या आरोग्याच्या अनेक समस्या, टेन्शन, स्ट्रेस, रात्री झोप न येणे, हे असे असंख्य प्रश्न आणि असंख्य प्रॉब्लेम्स त्याच्या आयुष्यामध्ये सुरू असतात. म्हणून दोन वेळेचं सुखाचं जेवण आणि रात्रीची शांत झोप हेच व्यक्तीला हवं असतं. पण भरपूर लोकांकडे पैसा खूप असतो, चांगला पैसा कमवतात, पण रात्री झोप येत नाही, कारण त्यांना मानसिक शांतता नाही, त्यांना मानसिक त्रास आहे. आणि हा मानसिक त्रास कशामुळे होतो? तर मुलांचं टेन्शन, पतीचं टेन्शन, पत्नीचं टेन्शन, आईवडिलांचं टेन्शन, फॅमिलीचं टेन्शन, फ्युचरचं टेन्शन, नोकरीचं टेन्शन, बिझनेसचं टेन्शन, लहान मुलांना किंवा शाळेत जाणारे, कॉलेजला जाणारे, अभ्यासाचं टेन्शन, परीक्षेचं टेन्शन, असे अनेको टेन्शन, स्ट्रेस, विचार हे सगळं एकत्र मनात आलं तर मग होतो मानसिक त्रास. आणि या मानसिक त्रासातून बाहेर पडण्याचा, बाहेर निघण्याचा एक सोपा सरळ स्वामी मार्ग आहे, तो म्हणजे या मंत्राचा जप. हा मंत्र जप नित्य तुम्हाला सकाळ संध्याकाळ करायचा आहे. आणि जमलं तर चालताना, काम करताना, उठताना, बसताना, प्रवास करताना याचा जप तुम्ही करू शकता. आणि घरी असाल तर देवघरासमोर बसा किंवा हॉलमध्ये, बेडरूममध्ये कुठेही बसा, डोळे बंद करा आणि या मंत्राचा जप करा. पाच मिनिटं, दहा मिनिटं, अर्धा तास, जेवढा जमेल तेवढा जप करा. जप मोजू नका. एक माळ, दोन माळ जप करायचा नाही आपल्याला. आपल्याला पाच दहा मिनिटं म्हणजे जेवढा वेळ तुम्हाला बसून डोळे बंद करून हा जप करता येईल. जेव्हा तुम्हाला वाटेल मी आता थकलो, माझ्याकडून होत नाहीये, डोकं जड होतंय, तेव्हा मग सोडून द्या, तेव्हा उठून जा. पण जोपर्यंत तुम्हाला चांगलं वाटते, तुम्ही करू शकत आहेत, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करत राहा. हा मंत्र दत्त महाराजांचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम द्राम दत्तात्रयाय नमः. ओम द्राम दत्तात्रयाय नमः. मित्रांनो, अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली आणि मानसिक त्रास, मानसिक अशांतता घालवणारा हा मंत्र आहे. याचा जप जेवढा जमेल तेवढा रोज करायचा आहे. नक्की तुम्हाला याने फरक जाणवेल आणि लगेचच फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ.